श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थ महाराजांची या प्रकट दिनाची संपूर्ण कथा बघणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे जागृत दैवत म्हणून ओळखले जातात. ते केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर पूजले जातात. स्वामी भक्तांसाठी प्रत्येक दिवस विशेष असतो, पण चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस त्यांच्या प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांसमोर प्रत्यक्ष प्रगट होण्याचा दिवस मानला जातो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ यांना दत्त अवतार मानले जाते. ते भगवान श्री दत्तात्रेय यांचे अवतार होते आणि त्यांचे कार्य अक्कलकोट येथे घडले. त्यांच्या जीवनात अनेक अलौकिक चमत्कार आणि भक्तावरील कृपा यांचे अनोखे दर्शन घडते. श्री स्वामी समर्थ यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले आणि अनेक ठिकाणी भक्तांना दर्शन दिले. त्यांच्या जीवनाचा उल्लेख अनेक ग्रंथामध्ये आढळतो. त्यांचे संपूर्ण जीवन भक्तासाठी एक गूढ व अद्भुत अनुभूती आहे. त्यांनी अनेक चमत्कार करून भक्तांचे संकट दूर केले. त्यांच्या जीवनातील अद्भुत कथा ऐकून भक्त आजही भारावून जातात. स्वामी समर्थांनी आपले बालपण कसे घालवले याची कोणालाही ठाम माहिती नाही, परंतु असे मानले जाते की त्यांनी श्री क्षेत्र गाणगापूर, काशी, प्रयाग, हरिद्वार, राजस्थान, नेपाळ आणि संपूर्ण दक्षिण भारतात प्रदीर्घ काळ साधना केली. अनेक वर्षे हिमालयात घोर तपश्चर्या केल्यानंतर ते अक्कलकोट येथे आले आणि भक्तांना मार्गदर्शन करू लागले. स्वामी समर्थांचे प्रकट होण्याबद्दल खूप अशी सुंदर कथा आहे. एका घनदाट जंगलात एक सिद्ध पुरुषाने कठोर तपस्या केली होती. त्यांचे ध्यान इतके खोल होते की संपूर्ण वातावरण त्यांच्या तेजाने प्रकाशमान झाले होते. त्या जंगलात अनेक गवळी आपल्या गायी चारायला नेत असत. एके दिवशी काही गवळी गायी चरवत होते, तेव्हा त्यांनी एका मोठ्या झाडाखाली एक तेजस्वी पुरुष बसलेला पाहिला. यांनी त्या तेजस्वी पुरुषाला पाहिले आणि आश्चर्यचकित झाले. त्यांनी गावात जाऊन ही बातमी सांगितली. काही लोक त्यांच्या दर्शनासाठी आले. जेव्हा त्यांनी त्या सिद्ध पुरुषाला विचारले, आपण कोण? तेव्हा ते मंद हसले आणि म्हणाले, श्री स्वामी समर्थ. ही घटना जेव्हा गावभर पसरली तेव्हा हजारो भक्त त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. त्यांच्या चमत्कारामुळे लोक त्यांना दत्त अवतार मानू लागले. ते भक्तांचे दुःख दूर करत होते, संकटातून सोडवत होते आणि जीवनात योग्य मार्ग दाखवत होते.
स्वामी समर्थांनी अखेरीला अक्कलकोट येथे राहायचे ठरवले. अक्कलकोटच्या राजाने त्यांना अत्यंत श्रद्धेने व आदरेने त्यांच्या राजवाड्यात स्थान दिले. येथे त्यांनी भक्तांना विविध प्रकारे मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की भक्तांना त्यांच्या कर्मानुसार फळ मिळते, पण मी त्यांच्या संकटामध्ये त्यांची रक्षा करतो. त्यांच्या या वचनावर लाखो भक्तांची श्रद्धा आहे. स्वामी समर्थांचे उपदेश हेच आहे की स्वामी समर्थ म्हणतात, स्वामी समर्थ हे फक्त चमत्कार करणारे संत नव्हेत, तर त्यांनी लोकांना योग्य जीवन जगण्याची अनेक महत्त्वपूर्ण उपदेश दिले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ही वाक्य त्यांच्या भक्तांना मोठा आधार देतात. कोणतेही संकट आले तरीही भक्तांनी धैर्य न गमावता स्वामीच्या कृपेवर विश्वास ठेवावा. स्वतःवर श्रद्धा ठेवा आणि ईश्वराचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थांनी भक्तांना जप, ध्यान आणि ईश्वर भक्तीचे महत्त्व पटवून दिले. सर्वांना प्रेमाने वागवा. अहंकार, लोभ, मोह, राग आणि मत्सर यांना दूर करून प्रेम, क्षमा आणि दयाळूपणाने जीवन व्यतीत करा. कर्म करा, चांगले कर्म करा, त्याचे फल मिळतेच. सत्कर्माचे फळ सदैव चांगलेच मिळते. शरण येणाऱ्या भक्तांचे कल्याण होते. जो भक्त पूर्णपणे स्वामींना शरण जातो त्यांचे सर्व दुःख दूर होते. स्वामी समर्थांनी अनेक चमत्कार घडवले, ज्यामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड श्रद्धा निर्माण झाली. एक छोटीशी दुष्काळाची कथा आहे. अक्कलकोट येथे एकदा भयंकर दुष्काळ पडला. पावसाचा पत्ता नव्हता. लोक अन्न वाचून त्रस्त झाले होते. त्यांनी स्वामी समर्थांना प्रार्थना केली. स्वामींनी फक्त आकाशाकडे पाहिले आणि म्हणाले, पाऊस येईल. काही क्षणातच आकाश काळे ढगांनी भरले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. एक गरीब ब्राह्मण सतत उपाशी राहत असे. त्याने स्वामी समर्थांना विचारले, माझे पोट रोज भरू शकते का? स्वामी समर्थांनी त्याला एक मातीची भांडी दिली आणि म्हणाले, या भांड्यात जे टाकशील ते दुप्पट होईल. त्या ब्राह्मणाने भांड्यात तांदूळ टाकले आणि काही क्षणातच ते दुप्पट झाले. यामुळे तो ब्राह्मण कधीही उपाशी राहिला नाही. आजही चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस स्वामी समर्थांचा प्रगट दिन म्हणून मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. अक्कलकोटसह अनेक ठिकाणी मोठे उत्सव होतात. या दिवशी भक्तगण मंदिरात जाऊन स्वामी समर्थांची पूजा करतात. श्री स्वामी समर्थ असा गजर करतात, चरणी नतमस्तक होतात, भजन करतात, कीर्तन करतात. स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवून भक्तासाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. स्वामी समर्थांच्या चरित्रावर आधारित ग्रंथाचे वाचन व प्रवचन केले जाते. त्यांची गावभर दिंडी काढण्यामध्ये येते. भक्त दिवसभर दत्त जप आणि श्री स्वामी समर्थ नामस्मरण करतात.
श्री स्वामी समर्थांचे जीवन हा भक्तासाठी प्रेरणादायी आहे. त्यांचे उपदेश आजही लोकांना योग्य मार्ग दाखवतात. त्यांच्या कृपेने भक्तांचे जीवन आनंदाने आणि समाधानाने भरले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.